बघा, एका चाकाची त्रिज्या अठ्ठावीस सेमी आहे. चाकाचे आठ पॉईंट आठ किलोमीटर अंतरात एकूण किती फेरे होतील असा प्रश्न विचारला. प्रथमतः लेकरांनो, चाकाचा परिघ शोधा. चाक वर्तुळाकार म्हणून वर्तुळाचा परिघ काढण्याचं सूत्र मांडा. दोन पायची किंमत बावीस सप्तमांश असते. आर म्हणजे त्रिज्या, चाकाची त्रिज्या अठ्ठावीस सेमी. लेकरांनो लक्ष द्या, सात चूक अठ्ठावीस असा भाग जातो. दोन गुणीला बावीस गुणीला चार, बावीस दोन्ही चौवेचाळीस, परत गुणीला चार, चार चूक सोळा, एक चार चूक सोळा आणि एक सतरा, एकशे शहात्तर सेंटीमीटर हा चाकाचा परिघ येताना दिसतो. याचा अर्थ असा की चाक एका फेऱ्यात चाक एका फेऱ्यात एकशे शहात्तर सेंटीमीटर एवढं अंतर एवढं अंतर कापते. ओके, आता प्रश्न आठ पॉईंट आठ किलोमीटर अंतरात चाकाचे एकूण किती फेरे होतील ही गोष्ट लक्षात घ्या. आठ पॉईंट आठ किलोमीटर म्हणजे किती मीटर हा प्रश्न मनाशी करा. त्यासाठी आठ पॉईंट आठ याला गुणीला एक हजार का घ्यायचे, तर एका किलोमीटरमध्ये एक हजार मीटर असतात. प्रश्न असा की आठ पॉईंट आठ किलोमीटरमध्ये किती मीटर? हे तीन शून्य अगोदर घेऊन ठेवतो, एक दोन तीन आणि अठ्ठ्याऐंशी एक अठ्ठ्याऐंशी. लेकरांनो लक्ष द्या, एक घर सोडून दशांश चिन्ह हे ये एक घर सोडून इथं दशांश चिन्ह द्या. दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही मोल महत्व नसते, म्हणजे हे इथं दशांश चिन्ह आणि हा शून्य अंतरावर मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हा आपला गुणाकार आला होता. एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह, दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही महत्व नसते, म्हणजे आठ हजार आठशे मीटर हे आठ पॉईंट आठ किलोमीटर किंवा आठ पॉईंट आठ किलोमीटरचे मीटर किती, आठ हजार आठशे. या आठ हजार आठशे मीटरला आता सेंटीमीटरमध्ये कन्व्हर्ट करा. त्यासाठी परत गुणीला शंभर का घ्यायचे सर, तर एका मीटरमध्ये शंभर सेंटीमीटर असतात. ह्या काही गोष्टी पक्क्या पाठ करून ठेवा. हे दोन शून्य अगोदर घेऊन ठेवतो.
आता आठ हजार आठशे मांडून टाका, म्हणजे आठ लाख ऐंशी हजार सेंटीमीटर हे एकूण माप आहे. ते कोणतं? आठ पॉईंट आठ किलोमीटरचं सेंटीमीटरमध्ये. एवढ्या अंतरात एकशे शहात्तर सेंटीमीटर परिघ असलेल्या चाकाचे किती फेरे होतील? उत्तराप्रत जायचं कसं सर? आठ लाख ऐंशी हजार हे सेंटीमीटर आणि चाकाचा परीघ एकशे शहात्तर सेंटीमीटर. हे सेंटीमीटर सेंटीमीटर माप एकक अर्थात सारखं झालं. हा भाग लेकरांनो पाच हजारानं जातो, म्हणजे पाच हजार फेरे हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. चाकाचे फेरे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.